पालीचं बल्लाळेश्वर हे गणपती महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यामध्ये पाली या छोट्याशा गावामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या मंदिराला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला बाय ट्रेनने अगर तुम्ही येणार असाल, तुम्हाला मुंबईवरून कर्जत किंवा खोपोलीपर्यंत बाय ट्रेन यावं लागेल. तिथून तुम्हाला पालीसाठी डायरेक्ट बसेस अवेलेबल मिळतील. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसेस तुम्हाला अवेलेबल असतात. अदरवाईज जर तुम्ही जर प्रायव्हेट व्हेकलने येणार असाल तर तुम्हाला मुंबई गोवा हायवेवर वाकण फाटा लागतो. तिथून तुम्ही आठ किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे पाली हे गणपती मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, पालीचं हे जे बल्लाळेश्वर गणपती मंदिर आहे हे अगदी रोड टच मंदिर असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काही जास्त वॉक करण्याची गरज लागणार नाही आहे. मंदिराच्या जस्ट राईट साईडला फ्री पार्किंग अवेलेबल आहे आणि अपोजिट साईडला तुम्हाला पेड पार्किंग तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही गाडी आपली पार्क करू शकता. मित्रांनो, मंदिराला व्हिजिट करण्यासाठी सर्वात बेस्ट टायमिंग आहे जुलै टू नोव्हेंबर हा आहे. या टाईममध्ये तुम्ही या मंदिराला व्हिजिट करू शकता. सकाळी साडेपाचपासून संध्याकाळी साडे दहापर्यंत हे मंदिर ओपन असतं. या वेळामध्ये तुम्ही मंदिरात जाऊन व्हिजिट करू शकता. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करता तुम्हाला आजूबाजूला छोटे मोठे स्टॉल्स असे पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पासाठी पूजा सामग्री वगैरे घेऊ शकता. मित्रांनो, मुख्य बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन करण्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला ढुंडी विनायकाचं दर्शन करावं लागतं. या ठिकाणी एक अशी प्रथा आहे की मुख्य बल्लाळेश्वर दर्शन करण्यापूर्वी ह्यासुद्धा ढुंडी विनायकाचं दर्शन आपण करतो. मित्रांनो, ढुंडी विनायकाचं दर्शन केल्यानंतर आता आपण जाणार आहोत, मुख्य द्वारातून प्रवेश करणार आहोत आणि बल्लाळेश्वराचं दर्शन करणार आहोत. हे दर्शन करताना डाव्या साईडला तुम्हाला खूप असे फोटोज तुम्हाला पाहायला मिळतील. त्या ठिकाणी बल्लाळेश्वराची हिस्ट्री सांगण्याचा प्रयत्न केला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि थेट तुम्ही मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला प्रवेश करायला या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, मंदिरातील आतील जो परिसर आहे हा लाकडाने सुशोभित केलेला आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मुख्य मंदिर हे दगडामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि जी आपली गणरायाची जी मूर्ती आहे ती दगडामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. कृतयुगामध्ये आपल्या बल्लाळ नावाच्या भक्ताला प्रसन्न होऊन गणरायाने त्याला दर्शन दिलं होतं. तिथपासून गणरायाचं बल्लाळेश्वर असं नाव या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी काही शॉपिंग वगैरे करू शकता. जर तुम्हाला काही शॉपिंग करायचे असेल तर या ठिकाणी बरेच असे शॉप्स तुम्हाला पाहायला मिळतील जे बल्लाळेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूस आहेत.
त्या ठिकाणी तुम्ही छोटा मोठा नाश्ता करू शकता. या हॉटेलसुद्धा या ठिकाणी हॉटेल सुख सागर खूप सुंदर असं हॉटेल आहे, यालासुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला जर चाय प्यायची असेल तर त्यासाठी या ठिकाणी पेशवाई नावाचं एक चायचं खूप सुंदर असं स्टॉल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला व्हरायटी चायच्या टेस्ट करायला मिळतील, तर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, या मंदिराला व्हिजिट केल्याच्या नंतर या मंदिराच्या जवळपास अजूनही काही असे टुरिस्ट प्लेस आहेत, त्यांना तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हां, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.